रोहित पवारांनी काही वेळापूर्वी प्रेस घेतली आणि त्याच्यात सांगितलं, जो निलेश घायवळ आहे त्याच्या संदर्भातला व्हिडिओ आहे तो दाखवला आणि त्यात देवेंद्र फडणवीस निलेश घायवळचं नाव घेताना दिसले.
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही असे याच्यासोबत व्हिडिओ आहे त्याचं नाव घेतलं, खरंच सांगतो की त्यांना शस्त्र परवाना कुठल्या काळात मिळाला माहिती आहे ना तुम्हाला? कुठल्या काळात मिळाला आहे? प्रेसला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि मला सांगा, शस्त्र परवाना दिला त्या दिवशी पोलिसांचा नीर रिपोर्ट कोणी दाखवला? कुणाच्या सरकारमध्ये दाखवला?
सर, शस्त्र
कोण गृहमंत्री कोण गृहमंत्री होतं?
परवाना मिळालेला नाहीये त्यांना.
त्यांची शिफारस तुम्ही बघा, त्यांच्या पोलिसांना गुन्हे नाही आहे, पोलिसांना गुन्हे नाही आहे पोलिसाकडे. असा पासपोर्ट बद्दल पासपोर्ट बद्दलच बोलतोय, पासपोर्ट बद्दल बोलतोय मी, पासपोर्ट बद्दल सांगतोय की पासपोर्टची शिफारस करताना त्यांच्यावर गुन्हेच नाही आहे असं कोणी म्हटलं आहे?
अहिल्यानगर पोलिसांनी
मग तेव्हा तेव्हा सरकार कुणाचं होतं? कोण गृहमंत्री होते?
ते रिजेक्ट केल्यानंतर पासपोर्ट ऑफिसने दिलाय.
मी तुम्हाला सांगतो, आता यांच्या अंगावर आलेलं आहे आणि यांच्या अंगावर आलं म्हणून आता ते निलेश घायवळचं नाव घेतलं, हे घेतलं. तुमचे तर फोटो आहे, तुमचे तर व्हिडिओ आहेत बरेच. मी आता उद्या माझ्यासोबत बाजूला कोणी आता बसला तर मी काय हे सांगा मला, इथे कोणी भेटलं रस्त्याने त्यांनी फोटो तुम्ही काढली तर मी कसा जबाबदार? त्यामुळे याच्यात काही अर्थ नाही आहे. ज्या आरोपींना ज्या काळात पकडलं गेलं, आमच्या काळात पकडलं गेलं, ज्या गुन्ह्यात पकडलं गेलं त्या गुन्ह्याची पूर्ण तपासून लवकरात लवकर शिक्षा व्हावी याच्याकरता सरकारने प्राधान्य दिलं आहे आणि ते आम्ही करतोय.
रोहित पवारांचे फोटो तुम्ही पण शेअर केले होते.
आता केलंय तुमचे तर त्या ठिकाणी तुमचे त्या ठिकाणी ज्या पद्धतीचे घेवाणदेवांचे प्रेझेंटेशन आहेत, तुम्ही मी तुम्हाला हे सर्वात महत्वाचं काय, आज जो आरोप लागला आहे त्या आरोपाची अत्यंत उच्चस्तरीय तातडीनं लवकरात लवकर त्याची चौकशी करून त्यांना जेरबंद करणे हे मात्र सरकारची प्रायोरिटी आहे. ती कर, ते करण्यासाठी ते करण्यासाठी सरकार काम करत आहे.
रोहित पवारांनी राम शिंदेचं नाव जोडलंय त्याला.
मी सांगतो की हे याच्यापेक्षा महत्वाचं काय, मी त्यांच्या त्यांचं सोडा, आत्ता महत्वाची प्रायोरिटी काय आहे, जेरबंद करणे आणि तातडीनं गुन्ह्याखाली शिक्षा देणे. याकरता पोलिसांनी कुठली त्या ठिकाणी टाचणीवर सुद्धा त्या ठिकाणी गॅप सोडू नये. जिथे असेल ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने त्यांना जेरबंद करून त्यांच्यावर त्या ठिकाणी कोर्टामध्ये पूर्ण प्रकरण टिकलं पाहिजे आणि असे लोक जेलमध्ये राहिले पाहिजे.
पण सर, जे पाठबळ दिलं त्या आरोपीला, त्या नेत्यांचं काय करायचं?
जे काही दोन नेत्यांची नावं समोर येत आहेत त्यांच्याबद्दल तर तुम्ही बोलत नाहीये.
ते पोलीस तपासात येईल ना. पोलिसांच्या चार्जशीटमध्ये साऱ्या गोष्टी येतात. कोण कोणाचे कॉल असतात, कोण कोणाचे फोटो असतात, कोण कोणाची संबंध असतात. त्यामुळं पोलिसांच्या चौकशीत सारं येणार आहे. योग्य वेळी पोलीस कोर्टात जेव्हा मांडतील तेव्हा कळेलच.
सर, एरवी वेळोवेळी हे बघायला मिळालंय, राजकीय पक्ष जे आहेत ते गुंडांना जवळ करतात, ते दोन्ही बाजूंनी दिसून येतं. असं काही झालं, काही गोंधळ झाला की मग लगेच अंग झटकून कारवाई केली जाते. प्रत्येक वेळेस तुम्ही अशी काही असं काही शिष्टाचार करणार आहात का? टोळ्यांमध्ये असलेले गुंड, खुनासारखे गंभीर गुन्हे असलेले गुंड जे आहेत त्यांना पक्षांमध्ये प्रवेश द्यायचा नाही, एरवी तुम्ही असे अनेक गुंडांचे प्रवेश करून घेता.
नाही, हे तर आचारसंहिता पाळण्याची गरज आहे का? सार्वजनिक जीवनात गरज आहे. पण जोपर्यंत कोर्ट शिक्षा देत नाही कुठल्याही व्यक्तीला, जर एखादा गुन्हा दाखल माझ्यावर झाला तर मागच्या वेळी मी ओबीसी आरक्षणाकरता एका रस्त्यावर उचललो उठ, उठलो, म्हणजे एक आंदोलन केलं, माझ्यावर गंभीर गुन्हे दाखल केले. परवा मला कोर्टाने सोडलं. असंही कधी कधी होतं,
तर राजकीय गुन्हे वेगळे आणि गुन्हेगारी स्वरूपाचे गुन्हे.
असंही कधी होतं. त्यामुळं कोणताही कोर्टाचा निकाल आल्याशिवाय, कोणत्याही कोर्टाचा कोणत्याही गुन्ह्यामध्ये निकाल आल्याशिवाय त्या ठिकाणी आपल्या लोकशाहीमध्ये, संविधानामध्ये कोर्टातनी जोपर्यंत शिक्षा देत नाही तोपर्यंत त्याला अंतिम गुन्हेगार समजत नाही. गुन्हा दाखल होतो, मग कोर्टात केस चालतं, त्यानंतरच त्या ठिकाणी आपण त्याला खऱ्या अर्थाने शिक्षा होतं.
सर, राम शिंदेंना माहिती नव्हतं असं तुम्हाला म्हणायचंय का?
मुद्दा आहे राजकीय गुन्ह्यांचा, पण गुन्हेगारांना तिकीट नाही देणार असं भाजप भूमिका घेणार का?
असं आहे की मी वारंवार सांगितलं की तुम्हाला मी विधानसभेच्या वेळी सांगितलं, आत्ताही सांगतोय, जो जी जर एखादी कोर्टाने शिक कोर्टाने जर एखाद्याला शिक्षा दिली असेल आणि कोर्टात गंभीर शिक्षा झाली असेल, गंभीर गुन्ह्याखाली झाली असेल तर निश्चितपणे पार्टी त्याचा विचार करेल.
अजित पवारांनी आजच सांगितलं.
सर, साधा प्रश्न आहे, राम शिंदेंना हे माहिती नव्हतं का की निलेश घायवळवरती दोन दोन मोके आहेत, चार चार खुनाचे गुन्हे आहेत, ते दोन हजार एकोणीसच्या बावीसच्या चोवीसच्या निवडणुकांनी.
तुम्ही आता तुम्ही आता एक विषयाला धरून त्यापेक्षा शेतकरी कर्जमाफी,
नाही सर, साधा प्रश्न आहे. तुम्ही जे म्हणताय, इतके मोठे व्यक्ती आता विधान परिषदेचे अध्यक्ष आहेत, यापूर्वी आमदार मंत्री राहिलेले आहेत, त्यांना हे माहिती नाही का की आपल्या सोबत जो गाडीत बसून चोवीस तास फिरतो, प्रचार करतो, तो मोक्याचा आरोपी आहे, मोक्यातनं ऍक्विटल झालंय, तो टोळी चालवतो पुण्यामध्ये, असं तुमचं म्हणणं आहे का? म्हणजे तुम्हाला त्यांना माहितीच नाही?
मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे की तुमचं म्हणणं पूर्ण त्या ठिकाणी ते राम शिंदेलाच विचारावं लागेल, कारण राम शिंदेच्या तेव्हाची भूमिका काय होती, तेव्हाचा काळ काय होता, तुम्ही त्यांना विचारा. प्रश्न झाला माझा. मी वारंवार सांगतो, आम्ही मा आम्ही या ठिकाणी एवढंच सांगतो की गुन्हेगारांना, जे अंतिम गुन्हेगार असतात, जोपर्यंत कोर्टाची सजा होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने कुठलाही गुन्हा सिद्ध होतपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला अशी लोकशाहीमध्ये व्यवस्था नाही आहे की बाबा त्याला गुन्हेगार म्हणून समजा. एकदा गुन्हा केला असेल, गुन्हा दाखल झाला असेल, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
अजित पवार म्हणाले सकाळी की जेव्हा जेव्हा मी प्रवेश देईल कोणत्या तरी नेत्याला किंवा कार्यकर्त्याला तेव्हा मी त्याची क्राईम रेकॉर्ड आहे तो चेक करेन किंवा तो काय काय करतो हे सगळं चेक करणार आहे. भाजपही तसं करणार आहे काय?
मी वारंवार सांगतो आहे, जोपर्यंत कोर्टाची शिक्षा कुणालाही होत नाही तोपर्यंत स्वातंत्र्य त्याचं जे स्वातंत्र्य आहे, कुठल्याही पक्षात काम करताना, या पक्षात काम करताना, त्या पक्षात काम करताना.